व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता लक्ष्मीपूजनची तयारी चालू आहे. झाडू मारून सडा हे करून रांगोळी घातले.
ए तसं करू नको तिला.
हे कोण गेलंय?
दिवा.
लाईट लावला.
इथे दाखव रांगोळी, साधी सिंपल अशी रांगोळी काढली. फोटो काढ माझ्या रांगोळीचा, कारण हे असे कलर घेतलेत, कलर नव्हते जास्त. इकडं गाडीचं हे झालंय आणि इकडे ऊस, शिरगंदी आणि केळी असं हे करून चौकट असं सजवायचं चाललंय. आणि चला आत्या माझ्यासोबत चल. हे असं सगळं पाणी भरावं लागतंय, कधीतरी पाणी येतंय. आणि इकडे दिव्यात वाती, तेल सगळं समय आहे. तिकडं धान्य सगळं भरून घेतलंय. इकडं सगळं पूजेला जे लागतंय ते साहित्य काढलंय. लक्ष्मीपूजा करणार आहे जसं आहे त्याच्यामध्ये. तर लक्ष्मीपूजनाच्या सगळ्यांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. तुमच्या घरी हे काय दाखव दाखव मकडी मकडी हिच्या ह्याच्यावरती, हां तेच आहे.
मकडी येते. पलीकडे काढ.
तुमच्या घरी लक्ष्मी नांदो आणि सगळ्या तुमच्या जे काही इच्छा आहेत पूर्ण हो. तयारी केल्यानंतर मी दाखवते. आमची लाईट ये जा ये जा ये जा ये जा होते. लक्ष्मीपूजनाची तयारी केली आणि गावाकडे बऱ्याच गोष्टी भेटत नाही, जे भेटलं त्याच्यामध्ये व्यवस्थित लक्ष्मीपूजन मांडलं आहे. पाऊस खूप होता, वारं होतं, त्यामुळे दिवे आणि हे राहतच नव्हते. जसं जमलं तसं सुरुवात केली, पण पूजा खूप छान झाली. इकडे जिथं नेहमी राहतो घरी तिथं लक्ष्मीपूजन करताना ते एक सवयीचा भाग असतो आणि खूप वर्षांनी मी गावी गेले होते, पण जे काही होतं ते पद्धतशीर तिथं करण्याचा प्रयत्न केला. कारण कुठंतरी एक असतं आपल्या डोक्यामध्ये की ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या पाहिजे. कमी जास्त केलं तर कुठं आपल्या मनाला एक ते लागून राहतं. पण जितकं जमलं तितकं सगळं व्यवस्थित शक्यतो केलं आणि मला माहिती आहे देवाचं मनापासून केलं की देवाला ते पटतं.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठते दुराची, कंठी गळते माळा मुक्ता फळाची. जय देव
आरती झाली, दिवे लावायला घेतलं आणि लाईट ये जा ये जा करत होती. सगळे आधीच मी तयारी करून ठेवली होती, पण तुम्हाला आता दिवे लावताना लक्षात येईल की प्रचंड वारं होतं, त्यामुळे दिवा शांत होत होता. बोलतात दिवाळीमध्ये जितके तुम्ही दिवे लावताय घरभर आणि जे जितकं तो उजेड असतो तितकं तुमच्यासाठी खूप चांगलं असतं. त्या दिवशी लक्ष्मीपूजन केल्या दिवशी जेवढ्या जणी येतात त्यांचे ओटे भरायचे असतात. माझ्या सगळ्या आजूबाजूला जे घर आहेत ते आमचे भावकी भाव भाऊबंधू म्हणजे भावकीचेच आहेत आणि जेवढ्यांना जमलं मी तेवढ्यांना सांगितलं होतं, पण कोणालाही पावसामुळे येणं शक्य नव्हतं. अक्का आले होते. अक्का म्हणजे माझ्या मोठ्या जाऊबाई ज्या समोर राहतात. मी आधीच्या व्हिडिओमध्ये कदाचित सांगितलेलं आहे. जे आहे ते ओटे भरलं आणि त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतले. त्यानंतर त्यांच्या घरी पहिल्यांदाच लक्ष्मीपूजन मांडतात, म्हणजे नवीन घर बांधले. वास्तुशांतीला जायला जमलं नव्हतं तर तिथं गेलो आणि खूप छान असं म्हणजे माझा पुतण्या आहे, त्यांनी सगळी पूजेची तयारी केली होती. मामा अक्काला पूजेला बसवलं. मी जसं सांगितलं तसं त्यांनी पूजा केली, कारण लक्ष्मी पूजा ही कर्नाटक साईडला खूप कमी करण्यात येतं. श्रावणात जी पूजा असते ना ती पूजा करतात. आम्ही महाराष्ट्रात राहतो असलं तरी बाँड्रीवरती कर्नाटक सुरुवात होते, त्यामुळे तिकडच्या त्या पद्धती थोड्याशा जास्त आहेत आणि इकडच्या पद्धती कमी आहेत. आणि माझ्या हातून ते तिथं माझ्या घरचं तर झालं, पण दुसऱ्या ठिकाणी लक्ष्मीपूजन करायला मला मदत केली मी, ते कुठंतरी मला छान वाटलं. आणि पहिली पूजा होती गावाकडे. ह्यावेळेस सगळेजण खूप एन्जॉय करत होते, खुश होते, कारण खूप वर्षानंतर आम्ही गावी गेलो होतो. दरवर्षी जायची इच्छा असते, पण आपण जिथं राहतो तिथंच लक्ष्मीपूजा करायचं असते, तिथं सगळं मांडायचं असतं, म्हणून शक्यतो गावी जाणं होत नाही. मुलांचे शिक्षण आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत, त्यामुळं गावी जाणं शक्यतो जमत नाही. पण जेव्हा जातो तेव्हा त्या वातावरणातून आपण राहतो, तिथं जे समाधान किंवा हे मिळतं ना ते दुसऱ्या ठिकाणी मिळत नाही, हेही मी तुम्हाला सांगते. अशा पद्धतीने आकाशा इथं पूर्ण पूजा झाली.
सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
त्याचे छोटेसेच क्लिप घेतले होते, कारण पूर्ण आरती केलं तरी ते मोबाईलमध्ये जागा नव्हते, कारण एडिट केलं तरी ते ठेवायला जागा नव्हती.
हा भा काणसतದ. हां, लाईट गेले, लाईट लाईट. ए सावकाशप्पा. हा ಮಾಡ್ಕತ್ತೀನಿ ನಾ.
ಉದ್ಕಡೆ ತರ್ಲೇನು? ಉದ್ಕಡೆ ನಡೀತದ, ನಡಿಲಕ.
ಏ ಸಾವ್ಕಾಸ.
ಆ ಮ್ಯಾಗಿಂದ ಇದು ತೆಗಿ ಆದ್ರ ಅದಕ್ಕೆ ಮತ್ತೆ.
हा ಭಾರಸ್ರಿ ಪಟಾಕ್ನೆ ಪಟ ಪಟ. ಆ.
ए सावकाश ए.
ए ए ए दादा दादा आरता आरता
ए दम रे, दूर दूर आ.
ದೂರ ಹೋಗಬೇಡ, ಅಲ್ಲೇ ಇಡು ಆದ್ರೆ.
ಹೋಯ್ತದು.
ಕಟ್ಟಿಡ.
ए हळू हळू हा.
पूजा झाल्यानंतर इथं मस्तपैकी सगळेजण फटाके उडवत होते आणि आम्ही बघत होतो. त्यात तुम्हाला कन्नड भाषा जास्त दिसेल कारण बोलीभाषा ही कन्नड आहे. तर अशा पद्धतीने मस्त दिवाळी फटाक्यामध्ये, फराळीमध्ये, सगळ्या ह्याच्यामध्ये साजरी केले. एडिट करायला ह्याला वेळ मिळाला नाही. मी घरी आल्यानंतर एडिटिंगला सुरुवात केली. हे व्हिडिओ तुम्हाला लेट पाहायला भेटते. तर तुमचे लक्ष्मीपूजन कसं झालं किंवा तुम्ही को कुठल्या पद्धतीने करता ते सांगा. तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओ टाकत नाहीत रोजच्या रोज, पण तुम्ही समजून घ्या, गावाकडे गेल्यानंतर सगळ्या गोष्टी मॅनेज करणं खूप कठीण जातं आणि त्यात रेंजचा प्रॉब्लेम, नेटवर्कचा प्रॉब्लेम, त्यामुळे कुठल्याच गोष्टी जमत नाहीत इझिली. पण जे जमलं ते करण्याचा प्रयत्न केला. गावाकडची दिवाळी मी तुम्हाला पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करते. अजून जितके रेकॉर्डिंग केले तितके सगळे तुम्हाला व्हिडिओ लवकरात लवकर बघायला भेटतील. एका दिवसाला दोन दोन टाकते. आता शिलाईचे काम तितकंच चालू आहे, बाकीही गोष्टी तितक्याच चालू आहेत. त्याच्यामध्ये करणं, सगळं ठेवणं, सगळ्या गोष्टी मॅनेज करणं कुठंतरी कठीण होतं. वेळ मिळत नाही असं म्हणत नाही आहे मी, पण सगळं जुळून येणं खूप जमत नाही. मग अशा पद्धतीने मी जेव्हा करत जाते तर तेव्हा सगळ्या गोष्टी त्या व्यवस्थित होतात आणि तुमचा आशीर्वाद असला की मी ह्या गोष्टी आरामात करू शकते. आत्ता आल्यानंतर कामाला सुरुवात करायची आहे.
लक्ष्मीपूजा झाली इथे आणि जाऊबाईकडे, आणि पाऊस जोरदार चालू आहे.
ಇವತ್ತೊಂದ್ ದಿನ ಒಂದ್ ಇದೊಂದು ರಾತ್ರಿ ಹಬ್ಬ ಆತಿತ್ತು ಎಲ್ಲ ಚಂದ.
हां ಏಟ್ ಹೊಂಟದ ನೋಡ್ರಿ. ಮತ್ತು ದಮ್ರಿ ಹಾಂ ಇಡ್ರಿ ಹಂಕ.
ಯಾರು ಕಾಲ್ ನೋಡಿದ್ರು ಏನ್ ಮಾಡ್ತೀವಿ, ಎಲ್ಲ ಬರ್ಪದಿ ಮಾಡೋದು.
ಬಾಯ್ ಕರ್. ती बाय नाही करत आहे, तिला राग आलाय, तिला जायचं नाही आहे.
आपण.
पाऊस थांबला. त्यानंतर आमचे समोर शेजारी आहेत, त्यांनी पूजा मांडली होती. खूप सुंदर पूजा मांडली होती ती. तर ती आमची सुनबाई होते, तिच्याकडे गेले आणि पूजा तुम्हाला दाखवते, इतक्या छान पद्धतीने मांडली होती. मग हळदी कुंकाला बोलवलं होतं, तर हळदी कुंकाला गेले. आणि मीही गावाकडे गेल्यानंतर जास्त करून तुम्हाला इरकल साडीमध्ये दिसते, कारण ती तिकडची एक साडी आहे, ती पद्धत आहे आणि ती खूप छान दिसते. आणि त्या साड्या वेअर करून पूजा बिजा केले की सासूबाईंना सगळ्यांना बरं वाटतं, मग त्यांना कुठंतरी ते समाधान मिळतं, तर ते करणं गरजेचं आहे. म्हणून शक्यतो मी त्या साड्या वेअर करते. तिथं सगळं पूर्ण पूजा पाहिली आणि खूप छान तिथं हे केले. ही माझी सुनबाई होते, म्हणजे शेजार आहेत ते. तर तिची तयारी झाली होती, तिने परत तयारी केली, परत ओटी भरलं तिने, पण खूप स्वभावाने छान आहे. पूजा खूप छान मांडली होती. फराळीसाठी आग्रह सगळेजण करत होते, कुठं गेले कुठे नाही, कुठं कॅमेरा ओपन केला, कुठं शूट घेतला, कुठं घेतलं नाही, असं सगळं दिवाळीचं हे झालं. पण एक मी तुम्हाला सांगते, जे काही ज्याच्यामध्ये आहे समाधानाने आपण सगळ्या गोष्टी केलं तर आपण पण खूप छान वाटतं आणि खूप यश मिळतं सगळ्या गोष्टीमध्ये. यश म्हणजे भरभक्कम पैसा असा नाही, तुम्हाला निरोगी आयुष्य, बाकी नाते, बाकी सगळ्या गोष्टी इझिली सगळं व्यवस्थित होतं आहे. मग तिच्या घरी पूजा केलो, थोडा वेळ गप्पा मारलो, मग माझ्या घ कडे आली ती, तिथं पूजा केली आणि खूप सुंदर तिचा तो लाचा होता, त्याच्यावर थोडंसं डिस्कस केलं. पै एक दोनदा भेटले होते, वेळ खूप कमी होता आधी गेल्यानंतर. ह्यावेळेस खूप वेळ मी तिच्याशी गप्पा मारत बसले आणि तिची ओटी भरून घेतले. आणि लाईट होतं नशिबाने तिथपर्यंत, हे केल्यानंतर परत लाईट ग गडप झाले, ते पुढे तुम्हाला दिसेल. तर ओटी भरण्याचं कारण हे असते की आपल्या घरी लक्ष्मी असते आणि आपण काहीतरी त्या दिवशी जी येते तिला लक्ष्मी मानायचं आणि त्या स्त्रीला मान द्यायचा, म्हणजे सगळ्यांनाच मान द्यायचा असतो, फक्त त्या स्त्रीलाच नाही, जे जे कुठले असतील. आणि गावाकडे ह्या सगळ्या ह्याच्यामुळे एकमेकांच्या घरी जाणं येणं ह्या सगळ्या गोष्टी होतात, त्याच्यामुळे काय बोलतात एकमेकांची ओळख होते. आणि त्याच्या निमित्ताने जुन्या ज्या परंपरा होत्या ते रीतीमुळे तरी बायका बाहेर पडतील, एकमेकांच्या घरच्या रीती समजून घेतील आणि त्या सगळ्या फॉलो करतील, हे कुठंतरी त्याच्यामागचं शास्त्र होतं असं आजी सांगायची. मला जितकं जमलं तितकं मी दाखवण्याचा प्रयत्न केला. सासूबाईची दुसरी सगळी गडबड चालू होती, कारण स्वयंपाक करायचा होता, थोडाफार केला होता. ते सगळं करत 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 असं मस्त लक्ष्मीपूजन झालं, तर खूप बरं वाटलं. लक्ष्मीपूजा झाली, सगळं झालं आणि लाईट गेली चांगली दोन तास, पाऊस येत होतं. टमॅटोची चटणी आणि बाजरीच्या भाकरी आधीच केलं होतं. आणि हे इथं कुटते आणि आमचे मालक माझी मजा बघतायत. ह्याला लय चव लागते.
मग गावी आलं तर गावच्यासारखं खायचं ना.
गावच्यासारखं पूजा करायचं, आवरायचं, सगळंच करायचं, म्हणजे कसं जमतं.
कच्च्या टोमॅटोचं खलबत्तामध्ये चटणी बनवायचं, ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी असं खायचं.
हम्म.
मग काय वडापाव खायचं असतं का?
तुम्हाला कुटायला लावते चटणी.
हम्म.
कुणाला
हळदी डबे का कुठं?
कुणाला तर काय वाटेल असं सजून धजून कोण कुठं चटणी कुटतं का?
ते रेकॉर्डिंग करायचं असतं ना म्हणून.
हा, लोकांना खरंच वाटतं की रेकॉर्डिंगसाठी एवढी तयारी करून कोणीही हे करणार नाही. इरकल साडी घातली मी सासूबाईंची. झालं पण कसं तर होऊ दे.
ते खलबत्ता ते दगड छोटा आहे ना,
अरे हे बघा, ते कुठून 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 हे झालंय.
एवढूसच आहे. कुठून कुठून बारीक झालं.
हा मग कुठून बारीक होतंय ते, असं थोडंच आहे. काय म्हणताय, बायको कशी दिसायला?
हम्म. लय भारी.
हं, खरंच.
हम्म.
हं, एक दोन फोटो काढा बायकोचे.
किती वर्षांनी दिवाळी केलं?
ऑलमोस्ट मला वाटतं समृद्धी दोन आले नाही, एकदा आले होते.
समृद्धीचं एकदा पण दिवाळी झाले का?
आणि श्रद्धा व्हायच्या आधी रेग्युलर येणं व्हायचं मग.
म्हणजे दहा बारा दिवस वर्ष झाले.
हां, अशा पद्धतीने लक्ष्मीपूजन झालं आहे. अजून दिवे आहेत, बारा वाजायला एक पाच मिनिट कमी आहेत. बारापर्यंत जागरण करायचं, मग झोपायचं. बाकीचे झोपले तिकडे.
आधी भजन ते असायचं, पण सगळं शांत झालं आहे सगळीकडे. तर अजून एक दहा मिनिट आहे आणि अशी मी तयारी केली, पण लाईट गेले, नेटवर्क नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ शूट केलं तरी एडिट केलं तरी बिलकुल डा डाऊन होत नाही आहेत. आता बघूया कधी होत आहेत, पण जसं जमलं तसं केलं आहे, पण तितकं शक्य होत नाही घरी सगळं करून. तर आत्ताही तर मी वरती आले थोडेफार मेसेजला रिप्लाय द्यायला, कारण जे काही माझे मटेरियल गेलेले ते आणि दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला. तर चालेल, इकडेही खूप छान वाटतं आहे. गावाकडे तर ऑलमोस्ट कधीही छान वाटतं आहे आपल्या, कारण सगळे असतात. जिथं राहतो तिथेही छानच वाटतं, पण सगळीकडचा अनुभव वेगळा असतो. इतकी छान तयारी केली, पूजा केली आणि सगळ्यांच्या घरी जायचं तर लाईट गेलं, जोरात पाऊस येत होतं, मजा मजा झाली. पण झाली, फक्त भेटायला ज्यांच्याकडे जाणार होतो पाच सहा जणांकडे ते राहिलं, पण चालेल, ठीक आहे. लक्ष्मीची पूजा व्यवस्थित झाली. तर कसा कसा व्हिडिओ शूट केला मला हे इतकं हे माहिती म्हणजे लक्षात नाही आहे, छोटीने केलेलं आहे. लाईट जाते, हे होते, त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी जे काही प्लॅन केलं तरी ते जमत नाही. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.